नमस्कार माझ्या मित्रांमैत्रिणींनो, तर थेरगावमध्ये काम आलेलं आहे. जवळ काम आहे, काळेवाडी, रहाटणी त्या लोकांसाठी किंवा चिंचवड वगैरे त्यांच्यासाठी पण जवळ आहे. तर आठ तासाचं काम आहे. ज्या महिला मुलींना कामाची गरज आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, त्याच्यावर कॉल करा. कामाच्या माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
Hello hello.
Hello.
हां, मला तुमचा नंबर मिळाला होता गुगलवरनं. बेबी सिटरसाठी मी कॉल केलेला आहे.
कुठं हवी?
थेरगावला.
थेरगावला. मॅडम, मी तुम्हाला बहुतेक रेट वगैरे पाठवलेले आहेत व्हॉट्सअपला.
हो हो, मी बघितलं आहे. तर मग आता एक वर्षासाठी दहा तासाला हवं आहे मला.
हं.
दहा तास, आठ तासासाठी, सॉरी.
आठ तासासाठी. बाळ किती वर्षाचं आहे?
आता एक वर्षाचे आहेत, दोन बाळ आहेत मला.
दोन बाळ आहेत. ठीक आहे, भेटेल तसं. तुमचा ॲड्रेस पाठवून द्या, घेऊन येऊ इंटरव्ह्यूसाठी.
तुमच्या तिथे येऊन, म्हणजे घेऊन नाही आला आणि आम्ही तुमच्या तिथेच येऊन बघितलं तर?
तसं नाही ना मॅडम, आम्हाला तुमच्या एरियातले घेऊन यावं लागतं डायरेक्ट, कारण घर वगैरे सगळं दाखवायला लागतं.
हो का? मग ती बाई सपोज इन केस आम्हाला नाही पटली तर?
दोन मिनिट घेऊन येतो आम्ही.
अच्छा.
हो.
दोन वेगळं आणि एक्सपिरियन्सच असतात का, म्हणजे त्यांना अनुभव असतो?
हो, अनुभवीच असते.
हो का?
हो.
आणि मग त्यांचं म्हणजे जेवण वगैरे पण बनवणार बाई की कसं?
पोरांचं जेवण वगैरे बनवते ना.
पोरांचं आणि अजून काय काय करते, म्हणजे काय काय इन्क्लूड असतं?
बाळाचे जेवण असतं, कपडे असतात, त्याला सांभाळणं असतं,
खेळणं.
खेळणं असतं, गार्डनला घेऊन जाणं.
आणि आंघोळ वगैरे करणं बाळाची, सगळंच ना?
हो, सगळंच. हां.
कारण की एक म्हणजे मी सध्या वर्क फ्रॉम होम आहे तर आहे, पण मला द आठवड्यातून दोन दिवस वगैरे ऑफिसला जावं लागलं तर त्या सगळंच करायला हवं म्हणून विचारत होती.
हो, करतात ना, सगळं करतात.
अच्छा. आणि दोघांचेही मग ते करतील का सगळं शी सू सगळं शी सू?
हो हो.
अच्छा, मग दोघांचे कसे रेट आहेत? एकाचं मी बघितलं होतं तुमच्या, कारण की दोघांना ॲट ए टाईम सगळं कधी कधी हे होऊन जातं ना.
हो, नाही, सांभाळू शकतात. कारण जिने केलेलं आहे तिलाच लावतो आम्ही.
हो का?
हं.
आणि समजा आम्हाला नाही जमलं, की मधातून आम्हाला सोडायचं असलं तर मग कसं असतं?
रिप्लेसमेंट वगैरे देतो आम्ही. जम हां.
दिवसाआधी? हां, ओके. आणि आम्हाला तास वाढवायचे, आता सध्या मी आठ तास म्हणते आहे ना, पण समजा आम्हाला दहा तास करायचे असले तर मग नंतर करू शकतो ना तसं आपण?
करू शकता ना.
आणि टायमिंग पण चेंज करू शकतो का? कारण की सध्या तरी मला जो टायमिंग आहे ऑफिसचा मी त्या हिशोबाने लावते. मग नंतर इन माझा प्रोजेक्ट चेंज झाला आणि मला फक्त दोन तास इकडचे तिकडे करायचे असले तर करू शकतो ना?
हो, पण संध्याकाळी सातपर्यंतच थांबते, त्याच्यावरती नाही थांबत.
हां हां, नाही, सकाळी मी लवकर बोलवेल असं मी विचार करत होते. आणि सकाळी किती वाजेपासून येतात त्या?
आठपासून ड्युटी चालू होते, तर तुम्ही नऊ ते सात करू शकता.
संध्याकाळी.
अच्छा अच्छा. ठीक आहे ना, चालेल. मग तुम्हाला काय तुम्ही कॉल करून कन्फर्म करू का की पा बाई घेऊन या असं?
हो, तुम्ही सांगा कधी घेऊन यायची, काय घेऊन यायची, मग ॲड्रेस पाठवून द्या, तसं घेऊन येतो आम्ही.
अच्छा, आणि तुम्हाला पे करावं लागतं ना एजन्सी? अच्छा, मग ती कधी द्यावी लागते ही फी?
ते इंटरव्ह्यू वगैरे झाल्यानंतर ना मग तुम्हाला जर फायनल लावायची.
ठीक आहे, चालेल ना, मी करते मग तसं एक कॉल तुम्हाला.
हो, चालेल, ठीक आहे. ओके.
हा व्हिडिओ ऐकला असेल तुम्ही तर मॅडमला आठ ताससाठी बाई हवी आहे बाळ सांभाळण्यासाठी. ड्युटी टाईम असेल अकरा ते सात आणि बाळ त्यांचं आहे वर्षाचं. तर त्यांना गरजू महिला मुली पाहिजे आणि ट्विन्स बाळ आहे त्यांचे, म्हणजे एक वर्षाचे दोन बाळ आहेत, तर त्याला सांभाळण्यासाठी हवी आहे. तर पगार पण चांगला भेटेल. तर आठ तास काम आहे, चौदा हजार सॅलरी आहे, ट्विन्सचे चार हजार एक्स्ट्रा आहेत, असे मिळून अठरा हजार पगार पडतं. तर ज्या महिला मुलींना गरज आहे त्यांनी कॉल करा. कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. जर कॉल लागला नाही तर कमेंट करूनसुद्धा तुम्ही सांगू शकता, म्हणजेच की मी त्या कमेंटला रिप्लाय देईन आणि तुम्हाला सगळी कामाची माहिती भेटून जाईल. आणि जर मी कॉल उचलला नाही तर ऑफिसचा मुलगा कॉल उचलत असतो आणि तो मला सगळी माहिती, जसे की तुम्हाला काम कुठं हवे, किती तासाचं हवे, ती सगळी माहिती मला सांगत असतो. आणि असंच जर तुम्हाला कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका, बिंदास कमेंट करा. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं खरंच मनापासून धन्यवाद. तर चला सगळ्यांना टाटा, बाय बाय, आपापली काळजी घ्या.